नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे RnB trader let's grow together या चॅनलवर. मागील व्हिडिओमध्ये आपण शेअर मार्केट बेसिक आणि शेअर मार्केटमधील ट्रेडिंग व ट्रेडिंगचे प्रकार याबद्दल समजून घेतले. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर मी विनंती करते, तुम्ही हे व्हिडिओ अवश्य बघा. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग किंवा ट्रेडिंग करण्यापूर्वी सखोल अभ्यास करणे अतिशय महत्त्वाचे आहे. शेअर बाजारात सखोल अभ्यास व माहितीशिवाय गुंतवणूक केल्यास आपल्याला खूप मोठे नुकसान होऊ शकते. मी तुम्हाला विनंती करते की आपण ज्या गोष्टी शिकणार आहोत त्या तुम्ही व्यवस्थित नोट्स करून ठेवा. या गोष्टीचा तुम्हाला तुमच्या ट्रेडिंग जर्नीसाठी खूप उपयोग होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो म्हणजे शेअर मार्केटमधील fundamental analysis, technical analysis आणि trading psychology. शेअर मार्केटमध्ये यश मिळवण्यासाठी यातील काय महत्त्वाचे? Fundamental analysis, technical analysis की trading psychology? आता आपण फंडामेंटल ॲनालिसिस म्हणजेच मूलभूत विश्लेषण म्हणजे काय हे समजून घेऊया. शेअर बाजारातील मौल्यांकन अंतर्गत एखाद्या कंपनीची आर्थिक स्थिती कशी आहे, ती कंपनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत किती प्रगती करते, त्या कंपनीचे वार्षिक उत्पन्न कसे आहे, त्या कंपनीवर काही कर्ज आहे का, ती कंपनी भविष्यात काही नवीन गुंतवणूक करणार आहे का, या सर्व गोष्टींचा अभ्यास करून कंपनीच्या भविष्यातील प्रगतीचा आढावा घेणे यालाच फंडामेंटल ॲनालिसिस असे म्हणतात. फंडामेंटल ॲनालिसिसच्या मदतीने आपल्याला स्टॉक्सची खरी किंमत काढण्यास मदत होते. स्टॉक्सच्या वास्तविक किमतीला फेअर व्हॅल्यू असे म्हटले जाते, तर सध्याचा भाव चालू आहे त्याला मार्केट प्राईस असे म्हटले जाते. जर कोणताही स्टॉक त्याच्या फेअर व्हॅल्यूच्या आसपास मिळाला तर तो अवश्य खरेदी करावा, कारण सामान्यपणे स्टॉक्सची मार्केट प्राईस ही स्टॉक्सच्या फेअर व्हॅल्यूपेक्षा जास्त असते. गुंतवणूकदार फंडामेंटल ॲनालिसिस हे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी वापरतात. फंडामेंटल ॲनालिसिस हे कुठल्या शेअरमध्ये गुंतवणूक करावी यासाठी उपयोगी असते. फंडामेंटल ॲनालिसिस आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. समजा एखाद्या शहराबाहेर काही जमीन विक्रीला आहेत आणि त्याची किंमत ही शहरात असलेल्या जमिनीपेक्षा कमी आहे, तर अशी जमीन आपण विकत घेतली पाहिजे की नाही हा प्रश्न मनात येतो.
मग आपण अशा जमिनीमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी थोडा अभ्यास करतो, जसे की जमिनीच्या जवळपास धरण आहे का, भविष्यात एखादा हायवे त्या परिसरातून जाऊ शकतो का, किंवा एखादी कंपनी त्या परिसरामध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी इच्छुक आहे का, भविष्यात त्या जमिनीची किंमत वाढेल का, अशा अनेक मुद्द्यांचा अभ्यास करून आपण त्या जमिनीमध्ये गुंतवणूक करावी किंवा नाही हे ठरवतो. त्याचप्रमाणे लाँग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी आपल्याला एखादा शेअर घ्यायचा असेल तर आपण त्या कंपनीचा सविस्तर अभ्यास, म्हणजेच कंपनीची ग्रोथ कशी आहे, रिझल्ट कसे आहेत यावरून ठरवणार की त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे की नाही. यालाच फंडामेंटल ॲनालिसिस असे म्हटले जाते. आता आपण technical analysis म्हणजेच तांत्रिक विश्लेषण म्हणजे काय हे समजून घेऊया. टेक्निकल ॲनालिसिस म्हणजे शेअर्सच्या किमतीचा आणि किमतीत होणाऱ्या चढ उतारांचा अभ्यास, शेअर्समध्ये होणाऱ्या खरेदी विक्रीच्या प्रमाणाचा संख्यात्मक व तुलनात्मक अभ्यास, चार्ट्सच्या मदतीने भूतकाळातील किमतीमधील चढ उतारांचा अभ्यास आणि निरीक्षण करून नजीकच्या काळातील शेअर्सच्या किमतीविषयी अंदाज बांधला जातो आणि त्यानुसार शेअर्सची खरेदी विक्री केली जाते. चार्ट म्हणजे शेअर्सच्या किमतीचा आणि किमतीमधील होणाऱ्या चढ उतारांचा तक्ता आणि आलेख होय. शेअर मार्केटमध्ये बऱ्याच प्रकारचे चार्ट असतात. शेअर्सच्या टेक्निकल ॲनालिसिसमध्ये कॅन्डलस्टिक चार्ट्सला खूप महत्त्व आहे. एखाद्या कंपनीतील व्यवसाय किंवा त्या क्षेत्रात काही अनुकूल घडणार असेल तर ते कंपनीच्या शेअर्सची किंमत चार्टवर वाढताना दिसून येईल. याउलट कंपनीला तोटा होणार असेल, प्रतिकूल परिस्थिती उद्भवणार असेल, कंपनीत काही गैर घडणार असेल तर ते त्या कंपनीच्या शेअर्सची किंमत चार्टवर कमी होताना दिसून येईल. शेअर बाजारात यशस्वी होण्यासाठी आपल्याला बाजाराची दिशा ओळखून त्या दिशेला अनुसरून निर्णय घेण्याचे कौशल्य आत्मसात करणे गरजेचे आहे. टेक्निकल ॲनालिस्ट चार्टचा वापर करून मार्केटची दिशा ओळखून त्यानुसार आपले निर्णय घेत असतात. टेक्निकल ॲनालिसिसमध्ये chart patterns, indicator, price action याचा वापर करून स्ट्रॅटर्जी तयार करता येते. म्हणजेच बाजारात तेजी असल्यास आपण जास्तीत जास्त खरेदीचे ट्रेड घ्यायला हवे. याउलट बाजारात मंदीची लक्षणे दिसत असल्यास विक्रीचे ट्रेड केले पाहिजे. ट्रेडर्स हे technical analysis, short term investment, intraday trading, swing trading, scalping, options and future trading यासाठी वापरतात.
तर technical analysis आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊ. समजा एखादी क्रिकेट मॅच आहे, तर त्या दिवशी जिथे मॅच खेळली जाणार आहे त्या ग्राउंडच्या खेळपट्टीचा मागील रेकॉर्ड चेक केला जातो. म्हणजेच त्या खेळपट्टीवर क्रॅक म्हणजे भेगा आहेत का, खेळपट्टीवर गवत आहे का, संध्याकाळी दव पडण्याची किती शक्यता आहे, पावसाची काही शक्यता आहे का, या सगळ्या गोष्टींचा तांत्रिक अभ्यास करून कॅप्टन टॉस जिंकल्यावर बॅटिंग घ्यायची की बॉलिंग हे ठरवतो. त्याचप्रमाणे टेक्निकल ॲनालिसिस करून चार्टच्या मदतीने दिशा म्हणजेच ट्रेंड विचारात घेऊन एखादा स्टॉक कधी आणि कोणत्या किमतीला विकत घ्यायचा किंवा विकायचा हे ठरवले जाते. आता आपण trading psychology म्हणजेच मानसशास्त्र म्हणजे काय हे समजून घेऊया. शेअर मार्केटमध्ये फक्त फंडामेंटल ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिसचा अभ्यास केला म्हणजे आपण यशस्वी होऊ असे मुळीच नाही. बरेच लोक आजही फंडामेंटल आणि टेक्निकल ॲनालिसिसवर खूप काम करतात, परंतु सध्याच्या सर्वेनुसार फक्त 2% लोक हे शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल आहेत. यासाठी शेअर मार्केटमध्ये यश मिळवण्यासाठी तुम्हाला फंडामेंटल ॲनालिसिस आणि टेक्निकल ॲनालिसिस यासोबत तुमची ट्रेडिंग सायकोलॉजीचा विकास करणे अतिशय महत्त्वाचे आहे. प्रमाणाच्या भाषेत म्हणायचं झालं तर शेअर मार्केटमध्ये यश मिळवण्यासाठी एका यशस्वी ट्रेडरला फंडामेंटल ॲनालिसिस 10 ते 20%, technical analysis 20 ते 30% आणि trading psychology 50 ते 70% आवश्यक असते. ट्रेडरची मानसिकता, ट्रेडरच्या वागणुकीचा अभ्यास, ट्रेडरच्या भावनांचा अभ्यास, एखादी ट्रेड घेण्याअगोदर, घेताना, घेतल्यानंतर, बाहेर पडतेवेळी, बाहेर पडल्यानंतर त्या ट्रेडरची काय मानसिकता असते याचा सखोल अभ्यास करणे आणि त्यातील चुकांची सुधारणा करणे हे ट्रेडिंग सायकोलॉजीचे उद्दिष्ट असते. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना प्रत्येक ट्रेडरला भीती आणि लालस, आनंद आणि पश्चातापाची भावना, राग आणि सुडबुद्धीची भावना, अति आत्मविश्वास आणि गर्वाची भावना अशा अनेक परिस्थितींना सामोरे जावे लागते आणि त्यावर मात करण्यासाठी ट्रेडिंग सायकोलॉजीचा अभ्यास आणि स्वतःमधील ट्रेडिंग सायकोलॉजीचा विकास करणे खूप महत्त्वाचे असते. अशा प्रकारे आज आपण fundamental analysis, technical analysis आणि ट्रेडिंग सायकोलॉजीची बेसिक माहिती मिळवली. या प्रत्येक विषयाचा सखोल अभ्यास आपण सेपरेट व्हिडिओमध्ये करणार आहोत. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.